नमस्कार, पी टी Fashion World या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज या व्हिडिओमध्ये अकरा इंच लांबी आणि नऊ इंच रुंदी असलेल्या छोट्याशा तुकड्यापासून purse बनवणार आहे. त्यासाठी ब्लाऊज पीसचे कापड आणि अस्तर डबल करून घेतले आहे. अस्तरऐवजी तुम्ही कॅरी बॅग किंवा कोणतेही कॉटनचे कापड वापरू शकता. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कापडाला चारी बाजूनी शिलाई मारून घ्यायची आहे आणि बाजूला आलेले एक्स्ट्राचे कापड कापून व्यवस्थित करून घ्यायचे आहे. त्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे दोन इंचावर मार्क करून कापड कापून घ्यायचे आहे. नंतर कापलेल्या कापडाच्या सरळ भागावर उलट चेन ठेवायची आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे. त्यानंतर चेन पलटवून त्यावरती दापटीप मारून घ्यायची आहे. त्यानंतर कापडाचा छोटासा तुकडा जो बाजूला करून ठेवला होता त्याला चैनीच्या सरळ बाजूवर उलट करून ठेवायचे आहे आणि दोन्ही एकत्र जॉईन करून घ्यायचे आहे आणि कापड पलटवून दापटीप मारून घ्यायची आहे. पुन्हा एकदा दुसरी चेन घ्यायची आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जॉईन करून घ्यायची आहे. आता मी इथे कॅरी बॅग घेतली आहे. कॅरी बॅग कापडाच्या मापाएवढी कापून घ्यायची आहे. कॅरी बॅगऐवजी तुम्ही कोणतेही कॉटनचे कापड किंवा अस्तरचे कापड घेऊ शकता. कॅरी बॅगचे दोन भाग केले आहेत. त्यातील एक भाग कापडावर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ठेवायचा आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे. त्यानंतर कॅरी बॅग आतल्या बाजूला पलटवायची आहे आणि व्यवस्थित करून त्यावरती दापटीप मारून घ्यायची आहे. त्यानंतर कापड आणि अस्तर व्यवस्थित करून घ्यायचे आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे शिलाई मारायची आहे. शिलाई मारताना चेन आहे ती आतल्या बाजूला घेऊन नंतरच शिलाई मारायची आहे. त्यानंतर कॅरी बॅगचा उरलेला भाग जो बाजूला करून ठेवला होता तो घ्यायचा आहे आणि थोडासा कट करून घ्यायचा आहे.
आणि त्याला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे दुमडून घ्यायचे आहे. त्यानंतर अकरा इंच कापडाच्या लांबीप्रमाणे अर्धा साडेपाच येते तर साडेपाच इंचावर मार्क करायचे आहे आणि त्यावर कॅरी बॅग मध्यभागी ठेवून शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारताना कापडासारखाच धागा वापरायचा आहे, त्यामुळे पाठीमागे शिलाई मारलेली दिसत नाही. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे चेन आणि कापड एकत्र जोडून घ्यायचे आहेत. त्यानंतर चेन खोलून घ्यायची आहे आणि दाबटीप मारून घ्यायची आहे. त्यानंतर चेन पुन्हा बंद करायची आहे आणि कापड व्यवस्थित करून दोन्ही बाजूला शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारताना ती दोन तीन वेळा मारायची आहे आणि व्यवस्थित लॉक करून घ्यायची आहे. दुसऱ्या बाजूला शिलाई मारताना चेन थोडीशी खोलून आतल्या बाजूला घ्यायची आहे आणि त्यानंतरच शिलाई मारायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे चेन खोलून कापड पलटवून घ्यायचे आहे आणि त्याचे कॉर्नर स्क्रूड्रायव्हरच्या किंवा हाताच्या साहाय्याने सरळ करून घ्यायचे आहेत. ही purse तुम्ही स्वतःसाठी वापरू शकता किंवा वाण म्हणून सुद्धा देऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.